आज सु- सुटरेपाडा, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी आम्ही आहोत. आमचे एक बांधव अभिलाल दादा देवरे हे सामाजिक अ, चळवळीमध्ये काम करतात. मी दोन दिवस मध्य प्रदेश आणि दोन दिवस राजस्थान या ठिकाणी होतो. राजस्थानहून अ, घरी परत जात असताना धुळ्यामध्ये काही बांधवांना भेटावं म्हणून मी काही बांधवांना फोन लावले. त्यात एका अ, भावाने आमच्या सांगितलं की सुटरेपाडा या ठिकाणी एक बांधव आमचे गेल्या काही दिवसांपासून एस टी आरक्षण अंमलबजावणी यासाठी धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्यांच्याकडे अजून प्रशासनाचं कुणी गेलं नाही, अ, त्यांना कुणी भेटलं नाही. मग मी त्या क्षणी म्हटलं, असं कसं होऊ शकतं की कोणीतरी एक आंदोलन करतंय आणि भेटत नाही. म्हणून मी या भागातून जात असताना अ, वेळेचं नियोजन करून मी या ठिकाणी अभिलाल दादांनाही फोन करून सांगितलं की मी येतो तुम्हाला भेटायला. त्या चर्चेनुसार मी या ठिकाणी भेटायला आलो. अभिलाल दादा आपल्यासोबत आहेत. मी त्यांना विनंती केली की गेल्या अठरा तारखेपासून तुम्ही या ठिकाणी हे धरणे आंदोलन अ, सुरू केलेलं आहे. प्रशासन हे आपण म्हणतो की गेंड्याच्या कातडीचं सरकार असतं किंवा अ, फार अ, कठोर असतं, तर ते वास्तव आहे. मी सोळा दिवस आमरण उपोषण केलं, माझ्या जीवावर बेतलं, मरणाच्या दारामध्ये मी गेलो, पण सरकार अ, त्या ठिकाणी थोडंही नरमलं नाही किंवा झुकलं नाही. हे सरकार हे कठोर आहे यात शंका नाही. म्हणून मी अभिलाल दादांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचं हे आंदोलन स्थगित करावं. निश्चितपणे त्यांची मागणी योग्य आहे आणि त्यांच्या मागणीसाठी समाज म्हणून आम्ही त्यांच्या सोबत आहोत. त्यांनी आत्ता हे आंदोलन स्थगित करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
सर्वांनी टाळ्या.
बाईक.
यानंतर अभिलाल दादा बोल.
महाराष्ट्राचे धनगर समाजाचे नेते दीपक भाऊ बोराडे सुटरेपाडा आनंदखेडा या पुण्यनगरीमध्ये येऊन गेल्या सुटरेपाडामध्ये सोळा दिवस मी अन्नत्याग उपोषण केलं. त्यानंतर आनंदखेडा आणि या आ- इथपर्यंत धरणे आंदोलन धनगर आरक्षणासाठी प्रशिक्षणार्थ्यांसाठी केलं. आज एक्केचाळीस दिवसाचं बलिदान होऊन जोपर्यंत अन्नत्याग उपोषण सोळा दिवस केलं तोपर्यंत शासनाने माझ्याकडे लक्ष दिलं. राज्याच्या आयुक्तापासून पत्रव्यवहार झाला, परंतु त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस धुळ्याला आले आणि अभिलाल दादा देवरे यांना भेटतील असं प्रशासनाकडनं मला शब्द दिला गेला, पोलीस बंदोबस्त लावला गेला, परंतु ते भेटू शकले नाही. त्यानंतर अठरा तारखेपासून आज बावीसवा दिवस धरणे आंदोलन अखंड चालू असताना समाज म्हणेल तसा आणि समाज सांगेल तसा, कारण हे समाजासाठी, समाजाच्या मुलांसाठी आणि गोरगरिबांच्या मुलांसाठी आंदोलन चालू आहे आणि समाजाचे नेते म्हणून दीपक भाऊ बोराडे जे सांगतील ते आमची पूर्व दिशा राहील. आमचं आंदोलन अखंड चालू राहील पुढचं, हे पण जाहीर करतो. परंतु तो तात्पुरता आम्ही थकीत करतो भावांच्या शब्दाला मान देऊन आणि जोपर्यंत शासन आमच्या मागण्या पूर्ण करत नाही, कारण आम्ही भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, एक्कावन्न ए जे अनुच्छेद आंतरराष्ट्रीय उडार एकोणीसशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद दोन, तेवीस आणि पंचवीस नुसार माझ्या धनगर बांधवांना आरक्षण मिळू शकतं, माझ्या प्रशिक्षणार्थी बांधवांना नोकरी मिळू शकतं. ही मागणी माझी संविधानाला धरून आहे आणि जर संविधान या शासनाला मान्य नसेल तर येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस माझा अडीच कोटी धनगर बांधव आणि एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थी यांना इंग्रजांसारखं सडोके पडो करतील एवढा शब्द देतो आणि आंदोलन भाऊच्या विनंती खातर आणि समाज बांधवांच्या विनंती खातर इथं स्थगित करतो. पुढचं आंदोलनची आपण दिशा ठरवू आणि पुढचा लढा अखंड चालू राहील एवढंच बोलतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
येळकोट येळकोट पुण्यश्लोक अहिल्या देवींचा
जय मल्हार. विजय असो.